मेंटेन करणं. पण हा जो बदल आहे, हा बदलाची तुम्हाला भूमिका सांगतो मी. गावापासून सुरुवात करू. आधीचे लोक टॉयलेटला कुठे जायची?
बाहेर.
बांध्यावर जायचे. आता रेशो सांगा, रेशो सांगा. आता असं नको म्हणू की आताही जातात.
कमी झाले.
पण ज्या वेळेला तुम्ही टॉयलेट 500 रुपये किंवा 12,000 रुपये जेव्हा बांधायचे होतं, त्यावेळेला लोकांनी विरोध केला केला, पण आता स्वीकारला. तुमच्या बाबतीत सांगतो, तुम्ही मुली तुमची कोण, मला वाटतं इथली कोणाचीच आई जर एकदम स्टँडर्ड असेल तरच ते जीन्स लावत असेल. मी तुम्हाला सांगतो की तुमची कोणाचीच आई इथं जीन्स लावत नाही, एखादीच असेल तर. हे मी परफेक्ट सांगतो इथून आत्मविश्वासानं. तुमच्या घरी येऊन पाहिलं का मी? नाही. मग एवढा आत्मविश्वास काऊन सांगत आहे सांगा बरं? हा, जनरेशन गॅप असते 20-20 वर्षाचा, 10-10 वर्षाचा. आणि तुम्हाला जग बदलवता हे मी सांगतो. तुम्ही तुमची आई तुम्ही बदलली नाही, तुम्ही जीन्स नाही आणला, जगानं बदलवलं. जगामध्ये जीन्स पॅन्टच आहे आता. तुम्हाला साधे तुम्हाला प्रॉडक्ट भेटणार नाही दुकानात. उदाहरण टीव्हीचं मी नेहमी देत असतो. कोण्या दुकानात जा, मला म्हणा की नाही बा, बहुत स्वस्ती टीव्ही असते, ब्लॅक अँड व्हाईट, मला कलरची का देणं घेणं, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही द्या बरं काका मला आता भेटेल का?
नाही.
प्रॉडक्ट बंद. बरोबर आहे की नाही? जगाने तुम्हाला बदलवलं आहे, तुम्ही नाही बदलू शकत. आपली अवकात नाही बदलायची स्वतःची. कोण बदलवलं तुम्हाला? जगानं. ज्या ज्या गोष्टी जगामध्ये येत आहे तुम्ही त्याला काय करताय? स्वीकारत. पण ज्या वेळेला फर्स्ट टाइम आलेला आहे त्या प्रत्येक गोष्टीचा जगामध्ये झालेला विरोध करण्यात आलेला आहे, प्रत्येक गोष्टीचा विरोध करण्यात आलेला आहे. तोच उदाहरण मी तुम्हाला देतोय, संडासाचं उदाहरण पाहिजे. लोकांनी उदाहरण, आम्ही बाहेर जाऊ, बाहेर आमचं काय होते, बुढे जे लोक होते ते बी म्हणत होते, आहे की नाही, आहे की नाही? नंतर एखादा जर बुढा जर टोंगळा घेऊन पडला असेल किंवा कंबर लचकली असेल तर त्याला कुठं बसायला लागते मग? संडासात बसायला लागते. तो बाहेर जाऊ शकते चालत? हे स्वीकारलंय आपण, संडासाचा विरोध स्वीकारला, बरोबर. दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो. आता तुमचं वय लग्नाचं किती केलंय शासनानं? झालंय का? झालंय का? तुमचं काय मत आहे त्याच्यावर
वाढला पाहिजे.
सांगा, तुमचं काय मत आहे? मुलींचं वय किती आहे आता लग्नाचं आणि मुलाचं? मुलगा किती?
25 आहे. मुलीचं जेव्हा 21 होते तेव्हा मुलाचं 25 होते आणि जेव्हा मुलीचं 18 असते तेव्हा मुलाचं
ठीक आहे. तर आता तुमचं काय मत आहे याच्यावर? हे वाढलं पाहिजे की तसंच राहिलं पाहिजे?
वाढलं पाहिजे.
आता कारण सांगा.
नाही होऊ शकत.
हा, कारण सांगा. थांबा थांबा, सांगा कारण सांगा, कोणीतरी सांगा.
लवकर लग्न करते.
हा, नाही, तुमचं काय व्ह्यू आहे?
आम्हाला लग्न नाही करायचं.
हा हा, हो, बालविवाहाला एक नंबर.
लवकर नाही करायचं.
हा, नंतर हा मॅच्युरिटी येत नाही.
नाहीये.
ठीक आहे. नंतर अजून
शिक्षणाची वेळ, शिक्षणाची.
हा सर्वात मोठा मुद्दा आहे. ठीक आहे, आता त्यालाच धरून मी बोलतो तुम्हाला समोर. यातही विरोध झालेला आहे. यातही काय झालाय? विरोध झालाय. आता त्याच्या पॅरलल दुसरं एक उदाहरण देतो मी तुम्हाला. आम्ही जेव्हा नववीत होतो आणि आम्ही जेव्हा 11वीत होतो तेव्हा एक सेक्स एज्युकेशन म्हणून आम्हाला नववीला हे आणलेलं होतं, बरोबर, सेक्स एज्युकेशन म्हणून. तेव्हा आमच्या पालकांनी विरोध केला की पोरांना बिघडवण्याचं काम शासन करत आहे, पोरांना बिघडवण्याचं काम शासन करत आहे. आणि 10व्या वर्गात तुम्हाला मला वाटते रिप्रोडक्शन सिस्टमचा काहीतरी चॅप्टर असते बहुतेक, म्हणजे आमच्या वेळेला नव्हता तेव्हा, पण तुम्हाला आहे विज्ञान 1 किंवा विज्ञान 2 मध्ये. ठीक आहे. इकडे काय म्हणताय पालक की सेक्स एज्युकेशन देऊ नका, तेव्हा बंद करण्यात आलं. आमच्या वेळेला बंद, आम्हाला फक्त नववीतच शिकवला. मुलींचा क्लास मॅडम घ्यायचे आणि मुलांचा क्लास सर घ्यायचे त्यावेळेला. पण तेव्हा विरोध केला आणि सर्व कॉलेज आणि बाकी लोकांनी काय केलं, बंद केलं. मग तुम्हाला सांगा मला की ते गरजेचं नव्हतं का? मग इकडे तर दहावीत तर देत आहे रिप्रोडक्शन सिस्टम म्हणून, बरोबर आहे की नाही? गरजेचं आहे. म्हणजे लोक जे जे विरोध केला पण आता स्वीकारलाय, बरोबर आहे. नंतर तुमच्या कपड्याचा विरोध सांगतोय तुम्हाला, स्लीवलेस जीन्स आधी तुमच्या घरच्यांनी काय केलं असेल, तुम्हाला नकार दिलेला आहे, पण आता विरोध केला की नाही? मग तुमची जनरेशन, तुमच्या येणारी पोरगीच डायरेक्ट खाली शॉर्ट पॅन्ट घालत असते लहानपणापासून, बरोबर आहे? विरोध करताय का तुम्ही? नाही. कोण बदलवताय? तुमची पोरीला तुम्ही बदलवताय का? जग बदलवताय. कलर टीव्हीच का म्हणते, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही का आवडत नाही? प्रोडक्शनच बंद झालेलं आहे. मग तुम्ही म्हणाल का मी बदलत आहो म्हणून, म्हणजे मी बदललो म्हणून? नाही, जग बदलवत आहे, जनरेशन बदलवत आहे. त्याच्यानुसारच तुम्हाला आता मी पुढे पुढे जातोय आपण की त्या गोष्टी करणं गरजेच्या आहेत, याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि त्याच्यात पुन्हा मी याला खंडन करतो की संस्कृती जपणं आपलं काही काम नाहीये, कारण हे जग आहे. संस्कृतीला आपण त्याला विदारक केलेला आहे आणि तुम्ही कोणीच संस्कृती जपू शकत नाही, कोणी नाही जपू शकत संस्कृती, कारण तुम्ही जगाचा बदल स्वीकारत आहे, संस्कृती जपू शकत नाही. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, विवाह संस्कार मानतो आपण आयुष्यातला, विवाह संस्कार मानतात की नाही? आता विवाह संस्कार तेव्हाचा आणि विवाह संस्कार आताचा काय बदल आहे तुम्हाला स्वतःला माहित आहे. तुम्ही लग्नांमध्ये जातात, बरोबर आहे? त्याच्यावरून तुम्ही काय मानता सांगा? संस्कृती जपता म्हणून लग्न करता का?
फॉर्मॅलिटी असते. आणि ही फॉर्मॅलिटी कोणासाठी असते? समाजासाठी असते. बरोबर आहे? कारण तुम्ही कोणाचा घटक असता? समाजाचा. आणि हे सर्व कोणासाठी करत असता? समाजासाठी. त्याच्या मागचं कारण काय? त्याच्या मागचं कारण काय?
आपण समाजामध्ये राहतो, त्याचे नियम पाळावे.
कारण आपण काय समाजशील प्राणी आहे. बरोबर आहे? कोण समाजशील प्राणी आहे? आपण. म्हणलेलं आहे कोणी सोशलॉजीमध्ये, जे सोशलॉजी स्टुडंट असेल त्यांना माहित आहे, माणूस कसा आहे? समाजशील प्राणी आहे. तो एकटा राहू शकत नाही. एकटा राहू शकतो का? नाही. मग समाजाची काहीतरी नियम आहेत, काहीतरी तत्वे आहेत, याला आपण पाळावं म्हणून या सर्व गोष्टी केल्या जातात. कुणाला? लोकाला दिखावा म्हणून.